डीजे वाजला आवाज घुमला, डीजे वाजला आवाज घुमला. बरोबर ना?
बघा बघा नाही काळोखात China, made in China.
China China made in China.
बघा.
तर सारल पूल कुठे आहे? सारल पूल हा
पोटा पाण्यासाठी करायला लागतो रे.
नमस्कार. तर आजच्या नवीन vlog मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर थंबनेलवरून तरी समजलंच असेल कुठे चाललोय ते. आपण चाललोय रेकॉर्डिंगसाठी स्टुडिओमध्ये खारपाड्याला. तर आता निघतोय घरून. जाताना तर हालत बेकार होणार आहे, कारण हायवे तर खूपच बेकार आहे, मुंबई गोवा हायवे. तर आता निघतोय. आता वाजलेत 9 सकाळचे. तर चला जाता जाता दाखवतो. पाऊस आलेला आहे आणि आम्ही थांबलेलो आहोत. हे बघा पाऊस आलेला आहे. आता आम्ही पोचलो ते म्हणजे खारपाडा गावात. केसांची दैना झालेले पार गाडीवर येऊन. तर आत्ताच आम्ही पोचले होते म्हणजे recording studio. हा बघा Sanvi recording studio Kharpada. चला तर आता आम्ही रेकॉर्डिंग स्टार्ट करतोय. हा बघा आपला सिंगर योगेश दादा आणि स्टुडिओचे मालक स्वतः. आता रेकॉर्ड करणार आहोत आम्ही. आणि इकडे नेहमीप्रमाणे पार्थ आहेच. तर चला रेकॉर्डिंग स्टार्ट करतोय. आणि पार्थ रेकॉर्डिंगसाठी बसलाय साईडला. आवाज येतोय काय? येतोय ना?
आणि बाहेर बाहेर नाही अभ्यास.
बाहेर कसा मॉनिटर बंद केलेला आहे ना आवाज.
हे डीजे वाजला आवाज घुमला पाटलेश्वर दिसयो गावाला झाला आनंद मनाला.
थांब थांब,
आज घर सारा सजलाई गाव सारा जमलाई साईशा दीदीचे बर्थडेला. आज घर सारा सजलाई गाव सारा जमलाई साईशा दीदीचे बर्थडेला.
चेक करते थांब, चेक करते.
झालं करून चेक कर
हा बघ ऐकायला.
ती बंड. डीजे वाजला आवाज घुमला, डीजे वाजला आवाज घुमला, डीजे वाजला आवाज घुमला. बरोबर ना?
हा बरोबर आहे, घे.
कुठूनच लाव. वाजला आवाज, हे डीजे वाजला आवाज घुमला पाटलेश्वर गावाला.
आणि पार्क केलेला आहे कोरससाठी.
आज घर सारा सजलाय गाव सारा जमलाय साईशा दीदीचे बर्थडेला. आज घर सारा सजलाय गाव सारा जमलाय साईशा दीदीचे बर्थडेला.
तर आता एक तास झाला लाईट गेले, त्यामुळे आम्ही बसलो इथेच, हे बघा बाहेर. आणि आता आम्ही चाललो घरी. आमचा बघा योगेश दादा नंतर पाठवणार आहे ट्रॅक आम्हाला. कोणाला यायचं असेल रेकॉर्डिंगला तर येऊ शकता याच्या इथं. तुम्हाला त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देतो मी. अरे गप बस, काय लाईट लावते, काय नॉनसेन्स आहे.
बघा बघा नाही काळोखात China, made in China.
China China made in China.
बघा.
तर आता आम्ही निघतोय घरी जायला. हा बघा पार दमलो दमलो म्हणजे झोप आले मेन. गाडीवर आलो लवकर उठून.
सकाळी जाम लवकर उठलो ना.
तर आता आम्ही निघतोय जायला. सो चला, आता हायवेला येऊन थांबलेलो आहोत थोडा. चला चाललो आम्ही.
अलीबाग जाने के लिए इधर ही ना?
अलीबाग?
हाँ सीधा ना?
हाँ सीधा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
अलीबाग जाने के लिए इधर ही ना, सीधा?
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
अरे दादा, चोंडी जायला कुठून आहे रोड? चोंडी चोंडी. हा.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
अलिबाग अलिबाग यही जात आहे क्या? हा, चल मग इकडेच जाऊ ना.
अच्छा, हमको सिखा रिया है.
आता आम्ही आलोय पेझारीला. बघा अवस्था बघू शकताय. बिर्याणी खायला चला. फार वाट लागलेली आहे चेहऱ्याची.
इकडं बघ.
अहो, याचा तर तोंड नाही दिसत, नुसता धुरळा JWचा बेकार एकदम. आता बिर्याणी खातोय. चला बिर्याणी आले, खाऊन घेतो आता, खाल्यावर भेटू. चला आता निघतो आम्ही घरी जायला. आता तोंड दाखवायची पण इच्छा नाही राहिली, <laughs> तोंड एवढा खराब झालाय. चला.
JW cement Jindal.
काय जिंदार काय बोलला?
जिंदाल. जिंदाल.
<laughs> चला चाललो. हे बाबू, सारल पूल कुठे आहे? सारल पूल. हा
ये फंस गया सीएम।
ओके ठीक आहे. अरे दादा, हाशिवरे कुठं आहे? पुढं किती पुढं आहे?
गेला ना शिरवली की त्याच्या पुढं.
हा.
रुको जरा, सबर करो, बोला धक्का बुक्की नहीं करने.
शाळा आहे ना तिथं? तू तिथंच आहे शाळेत?
काय वेळ आली तुझ्यावर? कशासाठी आला तिकडे रेशन? हा,
पोटा पाण्यासाठी करायला लागतो रे.
यही नहीं, अभी और सुनिए।
आज गेलास नाही कामाला?
कामावरशी आलो, झोपलेलो.
लगेच पाठवला इकडे. कोणी पाठवला?
तर काय करणार, नशिबाचं भोग सगळं.
भांड्यानी? तर भांड्यानी पाठवला ना? बरं रे, तुझा कितवा नंबर आहे?
लास्ट नंबर आहे.
लास्ट? I I, time जाईल मग.
कधीपासून येऊन बसलो इथे, झोप आले, झोपू शकत नाही.
मग आता तोपर्यंत मी घरी जाऊन येते आता गाडी वॉशिंगला टाकायला.
इथे झोपीन मी.
झोप झोप.
अभी मजा आएगा ना भिड़ो।
सिग्नल नाही करत मी.
झोपायला आलास इथं? उठ उठ.
अरे कामावरशी आलोय रे,
मग इथं झोपाच आहे. आम्ही चाललो बाबा, तू झोप इथं.
सिग्नल नका करू रे.
सो फायनली घरी आलोय. पाहू शकताय JSWची धूळ माझ्या चेहऱ्यावर. तर केसांची पण वाट लागली बघा. तर आता चाललोय पोहायला डायरेक्ट. तसाच एक छोटा मिनी vlog करतो तो. तर हा vlog इथेच एंड करतो. भेटू मग नेक्स्ट vlog मध्ये. रेकॉर्डिंगला गेलेलो, रेकॉर्डिंग काय अर्धीच राहिली आमची. <laughs>
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
तर येता येता थोडासा छोटासा Prank करण्याचा प्रयत्न केला आणि आता घरी आलोय. तर चला भेटू नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.